युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष व अजिंक्य महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक डॉक्टर साहित्यरत्न गणेश राऊत यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. कोंढवे धावडे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन कोंढवे धावडे येथील श्रावस्ती दिव्यांगन मुला मुलींची शाळा या ठिकाणी विविध उपक्रम आयोजित करत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीस श्री महंत श्रीकांतदादा धुमाळ, महाकाल भक्त उज्जैन व जिल्हा परिषद सदस्य सौ अनिताताई तुकाराम इंगळे यांच्या उपस्थितीत विनम्र अभिवादन करून अभिष्ट चिंतन सोहळा साजरा न करता, केक न कापता एक प्रेरणादायी वाढदिवस अखिल भारतीय छावा संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते, युवा ग्रामीण पत्रकार संघटना पुणे जिल्हा कार्याध्यक्ष, अजिंक्य महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत यांनी वेगवेगळे उपक्रम करत एक प्रेरणादायी स्मृतिदिन केला. या उपक्रमामध्ये श्रावस्ती दिव्यांगन मुला मुलींची शाळा या ठिकाणी केक न कापता मुलांना मेडिकल किट, खाऊ, व्हीलचेअर, नवरत्न ओल्ड एज होम, अन्नधान्य किट देत अजिंक्य महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधींची नियुक्ती करत कॉम्प्युटर क्लासेस, संभाषण कौशल्य, बालसंस्कार वर्ग व SSC I coaching classes या सर्व उपक्रमांना चालना देत विविध उपक्रमाने कर्तव्यपूर्ती केली. हे सर्व उपक्रम दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते श्री महंत डॉक्टर श्रीकांतदादा धुमाळ, महाकाल भक्त उज्जैन, जिल्हा परिषद सदस्य सौ अनिताताई तुकाराम इंगळे, छावा संघटनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष अक्षयभाऊ बोडके, युवा ग्रामीण महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष गणेश महाडिक व अजिंक्य महाराष्ट्र न्यूजचे चॅनलचे मुख्य संपादक संतोष लांडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाला छावा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र संघटक आशिषभाऊ खंडेलवाल, श्री विष्णू पवार, पुणे जिल्हा उपाध्यक्ष श्री अण्णा खोबरे, मुळशी तालुका अध्यक्ष श्री मयूर धावडे, हवेली तालुकाध्यक्ष सरफराज शेख, अल्पसंख्याक अध्यक्ष गणेश बागमारे, व्यापारी आघाडी अध्यक्ष गोकुळ हसे, पिंपरी चिंचवड कामगार आघाडी अध्यक्ष भाजप नेते उमेश भाऊ सर पाटील, राष्ट्रवादी युवा ग्रामीण हवेली अध्यक्ष त्रिबकांना मोकाशी साका सूर्यकांतजी सपकाळ, शिवसैनिक अविनाश सरोदे, लोकसेवक अतुल दांगट, प्रशांत लांडगे, बांधकाम व्यवसाय शिवाजी तात्या धावडे, प्रकाश गायकवाड, संघर्षणा चॅरिटेबल ट्रस्टचे संचालक चंद्रकांत मोरे, सुमित मोहीर, नवनाथ भाऊ धावडे, विश्वकर्मीय गजानन काका वानखेडे, माऊली रायनीकर, पत्रकार बंधू कांताभाऊ राठोड, गोपाळ भालेराव, धनंजय धरत, अनंत वाजळे, विकी सोनपेठकर, प्रितेश पाटील, अप्पा पांचाळ, श्रीरंग गायकवाड, प्रीती यादव, अनिताताई राकडे, श्रद्धाताई मोहीर, धनंजय यादव व इतर सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या अभिष्टचिंतन सोहळ्यादिनी आपल्या वाढदिवसा साजरा न करता अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिन साजरा करणारे हे पहिले व्यक्तिमत्व आहे. तसेच वाढदिवसानिमित्त केक न कापता दिव्यांगन मुलांना केक भरून अन्नदान वाटप करून औषधोपचार किट वाटप करून, व्हीलचेअर वाटप करत, वृद्ध मातापित्यांना अन्नदान करत अनेकांसाठी प्रेरणा बनणारं व्यक्तिमत्व म्हणजे साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत हे आम्ही सर्वांनी पाहिले. हीच प्रेरणा सर्वांनी घ्यावी आणि आपला वाढदिवस अनाठायी खर्च न करता अशाच ठिकाणी साजरा केला जावा, असे परखड मत श्रीमंत डॉक्टर श्रीकांतदादा धुमाळ व सौ अनिताताई इंगळे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघर्ष चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष प्रशांत महाजन यांनी केले. एक अनोखा आगळा वेगळा उपक्रम दिव्यांगन मुलांच्या शाळेमध्ये साजरा केला. त्यासाठी संस्थेच्या वतीने संस्थापिका कांचनाताई कदम यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.